भाग्य बदलवतील हे 10 गुप्त उपाय. लक्ष्मी धावत येईल घरात. नंबर 1, गुरुवारी पुष्य नक्षत्रा दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रुमालात ठेवा. हळदीने रंगवलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवा. हळदीत रंगवलेल्या 1 रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. असे दररोज करा. या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होईल. नंबर 2, धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करा आणि एक लवंग अर्पण करा. त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 3, 11 कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगवून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा. त्यामुळे धन येत राहते. नंबर 4, रात्री 10 नंतर सर्व कामे संपवून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसा. समोर तेलाचे 9 दिवे लावा. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजेत. लाल रंगाचे तांदूळ घ्या, त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा. हा उपाय केल्याने धन लाभ होईल. नंबर 5, चांदीचे एक लहानसे झाकण असणारे डिब्बे घ्या. त्यात नागकेसर व मध भरून शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी रात्री किंवा इतर कोणत्याही शुभ मुहूर्तावर आपल्या तिजोरीत ठेवा. तुमच्या घरात धनवृद्धी होणे सुरू होईल. नंबर 6, प्रत्येक शुक्रवारी एक नागकेशराचे फूल घ्या आणि त्याची पूजा करा. त्यानंतर याला पांढऱ्या कपड्यात लपेटून आपल्या दुकानाच्या गल्ल्यात किंवा आपल्या ऑफिसच्या कॅश बॉक्समध्ये ठेवले तर कधीही पैशाची तंगी राहणार नाही. व्हिडिओतील माहिती आवडली तर कमेंटमध्ये लिहा लक्ष्मी माता की जय जरूर लिहा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. नंबर 7, एखाद्या पौर्णिमेपासून सुरू करून पुढच्या पौर्णिमेपर्यंत नियमाने शिवलिंगावर नागकेसरचे फूल व्हायला पाहिजे. शेवटच्या दिवशी वाहिलेल्या फुलाला घरी घेऊन जा. हे फूल धन संबंधी तुमच्या सर्व समस्या दूर करतील. नंबर 8, व्यापारात नुकसान होत असेल तर एखाद्या शुभ मुहूर्तात निरगुडी एका प्रकारची वनस्पती जी जड नागकेसरचे फूल आणि पिवळ्या सरसोचे दाणे म्हणजेच पिवळी मोहरी एक लहान पोटलीत बांधून दुकानाच्या बाहेर टांगून द्या. असे केल्याने व्यापारात वाढ होते. नंबर 9, नागकेसरचे फूल, साबूत हळद, सुपारी, एक शिक्का, तांब्याचा तुकडा आणि तांदळाच्या कपड्यात बांधून लक्ष्मीजवळ ठेवा आणि त्याची पूजा करा. नंतर या पोटलीला आपल्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने घरात बरकत राहील. नंबर 10, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद, समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीचे अपार कृपा प्राप्त होते. नंबर 12, ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडून मागावे. ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्या देण्यासाठी खूप काय आहे, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्याला मिळणे शक्य होणार नाही. आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेत शक्ती असावी. त्याची याचना करताना मनात विश्वास असावा. आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहिली तर पूर्ण होण्याची शक्यता कमी, तसेच वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो. नंबर 13, वास्तुनियम पाळा. घराला वास्तूप्रमाणे सजवा. क्रोध करू नये. व्यसनापासून दूर राहावे. बैठकीत आनंदी कुटुंबाचे चित्र लावावे. देवघरात देवी लक्ष्मीचा दोन्ही हातातून धनवर्षा होत असलेले चित्र लावावे. आहारात ग्रहण करताना मुख नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असावे. दिवा लावताना त्याची वात उत्तर दिशेकडे असावी. घरातील तिजोरीत तांब्या, पितळ किंवा चांदीचे शिक्के पर्याप्त प्रमाणात ठेवावे. या व्यतिरिक्त हळदीचे गाठ, पिवळ्या कवड्या, तांबा किंवा चांदीचे शिक्के तिजोरीत ठेवावे. घरातील वातावरण सुगंधित असावे. उंबरठ्याची पूजा करावी. खिशात नेहमी काही शिक्के असू द्यावे. शेवटचा उपाय म्हणजे दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा आणि सुगंधित उदबत्ती लावावे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.